संपूर्ण भारतात दररोज कोरोनाबाधित रुग्णांची संख्या वाढतच आहे. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेनं भारतात हाहाकार माजवल्याचं चित्र दिसून येत आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार मागील 24 तासात देशात 4,01,993 नवीन कोरोना रुग्ण आढळून आले आहेत, तर दिवसभरात 3,523 जणांचा मृत्यू झाला आहे. महाराष्ट्र, पंजाब, दिल्ली, गुजरातसह देशातील प्रमुख राज्यात कोरोनाचा प्रादुर्भाव झपाट्याने वाढत आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार देशात मागील 24 तासात 2,99,988 जणांनी कोरोनावर मात केली आहे. मात्र कोरोनाबाधित एकूण रुग्णांची संख्या 1,91,64,969 इतकी झाली आहे. कोरोनाबाधित रुग्णांची दररोजची संख्या पाहता पुढील 3 दिवसात देशातील एकूण कोरोनाबाधित रुग्णांची संख्या 2 कोटींच्या पुढे जाऊ शकते. आरोग्य मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार देशात आतापर्यंत 2,11,853 जणांचा मृत्यू झाला आहे. आतापर्यंत 1,56,84,406 जणांनी कोरोनावर मात केली आहे, तर 32,68,710 रुग्ण उपचार घेत आहे. महाराष्ट्र, पंजाब आणि गुजरातमध्ये लॉकडाऊन सुरू असल्याने रुग्णांची संख्या कमी होऊ लागली आहे. त्यामुळे केंद्र सरकारने अधिक प्रादुर्भाव असलेल्या राज्यांमध्ये मर्यादित सवलतींसह निर्बंध लागू करण्याचा विचार केला आहे. ज्या जिल्ह्यांमध्ये कोरोनाचा संसर्ग 15% अधिक आहे, अशा 150 जिल्ह्यात कठोर निर्बंध लागू केले जाऊ शकतात. महाराष्ट्रामध्ये मुंबई, ठाणे, पुणे, नागपूर, amravati, यवतमाळसह अनेक जिल्ह्यात आता कोरोना रुग्णसंख्या वाढत असल्यामुळे नागरिकांनो आता तरी सावध व्हा, स्वतःसह आपल्या कुटुंबाची काळजी घ्या, असे विदर्भ न्यूज परिवाराच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.